नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये एकदम साध्या सोप्या पद्धतीने ताज्या हिरव्या वाटणातला वाटाणे भात कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता त्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून एक 10 ते 15 मिनिटासाठी तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. तर तुम्हाला किती भात बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. इथे मी एक वाटी इतका घेतलेला आहे. तर 2 पाण्याने स्वच्छ धुवून मी यामध्ये पाणी टाकून 15 ते 20 मिनटं छान असा भिजून देणार आहे. तर इथे पहा, तांदळामध्ये मी पाणी घालून 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवलेला आहे. आता तांदूळ आपला छान असा भिजतोय तोपर्यंत आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, 4 आल्याचे तुकडे घेतले छोटे छोटे आणि 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला याचं आहे ना छान असं हिरवं ताजं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला किती तिखट कमी जास्त लागतं ना त्याच्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती भात बनवण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामध्ये घालून घेतलेली आहे मोहरी, एक वेलदोड्याचा तुकडा, 2-4 लवंग आणि तेजपान घेतलेले आहेत 2, ते घालून घ्यायचे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता, सॉरी कांदा घातलेला आहे. तर कांदा आपल्याला छान लाल रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतत असतानाच आपल्याला घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर तुम्हाला किती भात बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही कांदे, कढीपत्ता किंवा हिरवी मिरचीचं वाटण बनवू शकता. तर छान लाल रंगावरती आपण हे कांदा परतून घेऊ. आता इथे पाहू शकता आपला कांदा छान असा थोडासा सोनेरी रंगावरती परतत झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं, 1 चमचा घेतलेला आहे आणि आपण जे हिरवं वाटण करून घेतलंय ना ते घालून घ्यायचं आणि छान हे हिरवं वाटण कांद्यासोबत परतून घ्यायचं. म्हणजे कांदा पण परतला जातो आणि हिरवं वाटण पण परतलं जातं. मिरचीचा, आल्याचा आणि लसणाचा उग्रवास निघून जातो.
तर इथे पाहू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटलं की आपल्याला यामध्ये घालायची चवीनुसार हळद आणि चवीनुसार भाताला घेतलेलं मीठ. त्याचबरोबर आपण एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, जो की मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये आता सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतो वाला वाटाणा, तो घेतलेला आहे. तो हळद आणि मीठ आणि वाले वाटाणे छान असे आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत एकदा छान तेलामध्ये अशी कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आता ज्या वाटीने तांदूळ मोजले ना त्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी मोजून घेतलेलं आहे या डब्यामध्ये, ते घालून घेतलेलं आहे. म्हणजे एकाच दोन, तुम्ही जर 2 वाट्या तांदूळ घेतले तर तुम्ही 4 वाट्या पाणी वापरू शकता. तुमचा तांदूळ तुम्ही कुठल्या क्वालिटीचा वापरता त्याच्यावर अवलंबून असतं, कमी जास्त थोडंसं लागू शकतं. जर तुम्ही कुकरला भात बनवत असाल तर तुम्ही या पद्धतीने बनवून लगेच तांदूळ टाकून 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. पण मी कढईमध्ये बनवते, त्यामुळे आपल्याला ह्या पाण्याला छान अशी खळगतून उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्याच्या नंतर आपल्याला लगेच जो आपण भिजत घातलेला तांदूळ जो होता ना तो घालून घ्यायचा. अगदी झटपट आणि चवीला भन्नाट असा हिरव्या वाटणातला हा भात, वाटाणे भात तयार होतो. पहा, एकदा मिक्स करून घेऊ आणि मिक्स झाल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला एकदा छान दणदणून उकळी काढून घ्यायची ह्या भाताला आणि नंतर झाकण ठेवून मीडियम गॅसवरती हा भात छान असा शिजवून घ्यायचा. तुम्ही पण एकदा नक्की माझ्या पद्धतीने असा हिरव्या वाटणातील वाटाणे भात करून पहा, खूप भारी लागतो. एकदम छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या वेळी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता एक दणदणून छान अशी उकळी काढून घेऊ आणि उकळी आल्याच्या नंतर कमी गॅसवरती झाकण ठेवून हा भात छान असा शिजवून घेऊ. तर इथे पाहू शकता आपला भात छान असा फुलून वरती आलेला आहे आणि शिजलेला पण असेल. तर एकदा झाकण काढून पाहू. मध्ये आधी मी एकदा हलवून घेतलेला आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असा आपला भात शिजलेला आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा भात शिजून घ्यायचा आहे. तर यावरती छान अशी हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकू आणि एकदा छान मिक्स करून घेऊ. गॅस मी बंद केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हिरव्या वाटणातील वाटाणे भात एकदा करून पहा, खायला एकदम मस्त असा लागतो आणि छोट्याशा भुकेसाठी उत्तम आहे.
तुम्हाला कशी वाटली माझ्या ह्या भाताची रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.